नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, नमस्ते. MAHADEO SHIVARKAR lectures on maths या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं, पालकांचं, त्याचबरोबर गणितावरती नितांत प्रेम करणाऱ्या सर्व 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 अध्यापकांचं आणि माझ्या गुरुजनांचं या लाईव्ह यूट्यूब लेक्चरमध्ये मी श्री शिवरकर MN, Shri Shambhu Mahadev देवस्थान ट्रस्ट फुरसुंगी संचालित श्री भेकराई माता माध्यमिक विद्यालय भेकराई नगर फुरसुंगी सहर्ष स्वागत करतो. बाळांनो, मागच्या लेक्चरपर्यंत आपण काही प्रॉब्लेम सेटमधले प्रॉब्लेम बघत होतो. आजही आपल्याला काही प्रॉब्लेम सेटमधले प्रॉब्लेम बघायचे आहेत आणि मग आपण त्यातल्या वर्ड प्रॉब्लेमकडे जाणार आहोत. वर्ड प्रॉब्लेमची काही गोष्टी आपण शिकणार आहोत. हा टॉपिक निश्चितपणे सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचा आहे. सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे बोर्ड परीक्षा, त्याच्यानंतर 11वी 12वी सायन्स, डिप्लोमा आणि ITI सुद्धा, आणि त्याच्याच बरोबर येऊ पाहणारी 13 डिसेंबरची राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा. या परीक्षेसाठी हा टॉपिक निश्चितपणे महत्त्वाचा आहे आणि म्हणून मी काही एक्झाम्पलकडे जातोय. बघूया किती लोक या प्रश्नांची तयारी करतायत. काही उदाहरणं मी तुम्हाला सॉल्व्ह करायला सांगितलेली होती मागच्या लेक्चरमध्ये, तुम्ही सगळ्यांनी ती सोडवलीत असा विचार करतोय आणि ती तुम्हाला चेक करायची. यस मित्रांनो, जाऊया आपण त्या भागाकडे, बघूया. यस, प्रूव्ह that या टायटल खाली मिसलेनियसमध्ये एक्झाम्पल आहे बघा. वा वा वा, प्रूव्ह that या टायटल खाली मिसलेनियसमध्ये एक्झाम्पल आहे. Sec raise to 6x, sec raise to 6x plus tan raise to 6x is equal to 1 plus 1 plus 3 sec square x into tan square x into tan square x. सुंदर प्रश्न विचारलाय, सुंदर प्रश्न, सुंदर प्रश्न आहे. प्रूव्ह that या टायटल खाली एक्झाम्पल आहे, फार सुंदर असं एक्झाम्पल आहे बघा. आणि या प्रूव्ह that या टायटल खाली काय विचारले तुम्हा लोकांना, तुम्ही जर नीट बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल. प्रूव्ह that या टायटल खाली तुम्हाला विचारलंय, काय विचारलंय बघा, नीट समजावून घेण्याचा प्रयत्न करा.
काय विचारलंय, काय सांगितलंय, काय दिलंय, आपल्याला काय करता येईल, अशा टाईपचं एक्झाम्पल आपल्याला 4 मार्काला विचारलं जातं. Sec raise to 6x minus चिन्ह पाहिजे तिथे. माझ्याकडे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये यदा कदाचित ते इथे प्रिंटिंग मिस्टेक झालेली दिसते. 6 raise to 6x तिथे चिन्ह तुमच्याकडे जर काही येस इथं मायनस चिन्ह पाहिजे. Minus tan raise to 6x is equal to 1 plus 3 sec square x into tan square x. हे आपल्याला प्रूव्ह करून दाखवायचं मित्रांनो. अवघड वाटणारा क्वेश्चन आहे परंतु सोपा. बघूयात आता, बघूयात. LHS खाली घेऊया. LHS 6 sec raise to 6x minus tan raise to 6x. काय वापरले बघा, sec raise to 6x minus tan raise to 6x. मित्रांनो, याच्यापूर्वी सातवीला, आठवीला, नववीला काही आयडेंटिटीज तुम्ही पाहिल्यात, काही नित्य समीकरणं तुम्ही पाहिलीत, बरोबर? थोडंसं त्याच्याकडे चला, म्हणजे मग तुम्हाला काय करायचं ते कळेल. बघा, तुम्हाला हा फॉर्म्युला आठवतोय का बघा. A cube minus b cube, a cube minus b cube. लिहा पटकन formula. Write down, write down. चार्टमध्ये या पटकन, चार्टमध्ये या, चार्टमध्ये या, चॅटिंगमध्ये फॉर्म्युला लिहा. यस, चार्टमध्ये फॉर्म्युला लिहा. विकास भवाळ, प्रथमेश गमे, शिंदे, ऐश्वर्या शिंदे, ऋतुजा घोळवे, साक्षी कुटाळे, यस, रंधवे, वरद भाडाईत. खूप लेट पर्यंत घेता तुम्ही. अरे वा वा, कंटाळा आलेला दिसतोय. Very good Randhave, yes, very good. Come on fast, hurry up. Yes, a cube minus b cube. चला पटपट पटपट पटपट. A cube minus b cube, काय फॉर्म्युला ए क्यूब मायनस बी क्यूबचा? यस, वा वा वा, सिद्धिताई फुगेंनी आन्सर दिले अगदी बरोबर. Very good Siddhi, very good. वा, ए क्यूब मायनस बी क्यूबचा सुंदर फॉर्म्युला आहे मित्रांनो. पहिल्या ब्रॅकेटमध्ये ए मायनस बी, सेकंड ब्रॅकेटमध्ये a square plus a b plus b square. A cube minus b क्यूबचा सुंदर फॉर्म्युला आहे. A cube minus b cube is equal to in first bracket a minus b, in second bracket a square plus a b plus b square. आता लक्षात घ्या, इथे काय करता येईल मला? Sec square x bracket cube minus tan square x bracket cube. काय केलं मी?
<clears throat> फॉर्म्युल्यात बसवण्याचा प्रयत्न केला. Yes, sec raise to sec square x bracket cube, कारण इथे 6, tan square x bracket cube, कारण तिथे 6 आहे, आणि म्हणून a cube minus b cube. आणि मित्रांनो, ए क्यूब मायनस बी क्यूबचा फॉर्म्युला आहे तुमच्याकडे, a cube minus b cube is equal a minus b in second bracket a square minus a square plus a b plus b square. आता काय घडेल? Sec square x minus tan square x, second ब्रॅकेटमध्ये काय घडेल? Sec square x bracket square plus a b, that is sec square x into tan square x plus tan square x bracket square, bracket complete. Yes, बाहेर सुंदर असा फटाकड्यांचा आवाज येतोय. Sec square x minus tan square x in second bracket sec square x bracket square plus sec square x into tan square x plus tan square x bracket square, a minus b into a square plus a b plus b square, असा फॉर्म्युला मित्रांनो तिथे तयार झाला. यस, आता आपल्याला काय काम करायचंय? आता तुमच्या डोक्यामध्ये ट्रिग्नॉमेट्रीचा फॉर्म्युला आला पाहिजे. बोला, कुठला ट्रिग्नॉमेट्रीचा फॉर्म्युला तुमच्या डोक्यामध्ये आहे मित्रांनो? यस, पटकन बोला. Anisha Khomne, yes. Sakshi Khutale, yes. Sakshi, yes, very good. Sakshi Khutale म्हणजे सार्थक असेल. वा, very good, very good. Come on fast, hurry up. Yes, very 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 good. Runway, yes. Varad, कंटाळा न करता. अरे तुझ्याकडनं अपेक्षा नाहीये कंटाळ्याची. यस, BMVचा टॉपर आहेस तू, don't worry, come on fast. चला पटपट पटपट पटपट. Sec square x minus tan square एक्सचा काय फॉर्म्युला आहे? Yes, sec square x minus tan square x, what is the formula? Vikas Bawal, Harsh Ipparkar, sec square x minus tan square x nothing but 1. Sec square x minus tan square x nothing but 1. बऱ्याच जणांचे फॉर्म्युले पाठ नाही आहेत. यस, इथंच दिसतंय लगेच, बऱ्याच जणांचे फॉर्म्युले पाठ नाही आहेत. सिद्धी फुगेंचा आन्सर आले 1. यस, माधुरी आन्सर 1 आले, very good girl. Yes, sec square x minus tan square x is equal to 1. Very good. वा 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 वा, very good. Come on fast. अरे वा, म्हणजे इथे या sec square x minus tan square एक्सच्या जागेवर काय येईल? 1. 1 लिहिला इंटू, आता मी 1 लिहित नाही, तुम्हाला माहिती 1 आहे. इथं काय आलं? Sec square x bracket square plus sec square x into tan square x plus tan square x bracket square. आता मित्रांनो इथे आपल्याला ॲडजस्टमेंट करायची, हे काढून टाकलं कारण याची व्हॅल्यू 1 आहे. 1 नावाच्या संख्येने कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर तेच येतं, हे लक्षामध्ये घ्या.
आता मला परत आयडेंटिटीकडे जायचंय, विचार करायचा आहे तुम्हाला लोकांना. इथे काय दिसतंय बघा, a square plus a b plus b square. पण तुमच्याकडे फॉर्म्युला आहे sec square x minus tan square x म्हणजे वन. त्याच्यामध्ये जर मला बसवायचं असेल तर इथे मला फॉर्म्युला पाठ पाहिजे, फॉर्म्युला माहीत पाहिजे. कोणता फॉर्म्युला माहीत पाहिजे लक्षात घ्या. A square minus b square, a minus b bracket square is equal to a square minus 2ab plus b square. म्हणजेच मित्रांनो, a square plus b square is equal to a minus b bracket square. हा मायनस टू ए बी तिकडे गेला, प्लस झाला. Yes, a square minus a square plus b square is equal to a minus b bracket square plus 2ab असा फॉर्म्युला तुमच्या लक्षात पाहिजे. आला कोणावरनं? ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरवरनं आला. A minus b bracket square is equal to a square minus 2ab plus b square, म्हणजेच a square plus b square is equal to a minus b bracket square plus 2ab. आता इथे लक्षात घ्या, इथे काय करता येईल? Sec square x bracket square plus tan square x bracket square, a square plus b square याच्या जागेवर instead of sec square x bracket square plus tan square x bracket square, I write there sec square x minus tan square x bracket square plus 2 sec square x into tan square x plus sec square x into tan square x. बघा काय घडलं, कुठे काय काय ऍडजस्टमेंट केली, सगळेजण जागे राहा. Yes, very good, come on fast. वा वा, सगळे दहावीचे विद्यार्थी आहात, तंदुरुस्त आहात, हुशार पालकांची मुलं आहात, त्यामुळे पालकांचं लक्ष सुद्धा तुमच्याकडे आहे. Yes, very good, very good, very good. Sakshi, Deepali Mane, वा बघा ही वाणेवाडीच्या शाळेची मुलगी आहे, वा very good. Sec square x bracket square plus sec square x tan square x plus tan square x bracket square. हा एवढा पार्ट आपण बाजूला ठेवला, हा पार्ट बाजूला घेतला, तो इथं लिहिला पहा. आणि इथं काय लिहिलं? A square plus b स्क्वेअरच्या जागेवरती फॉर्म्युला आला a minus b bracket square plus 2ab. आणि म्हणून <clears throat> इथे काय म्हणलं? Sec square x minus tan square x bracket square plus 2 sec square x into tan square x plus sec square x tan square x. आता काय घडलं मित्रांनो? Sec square x minus tan square x म्हणजे one. Sec square x minus tan square x म्हणजे किती? One. So I write here one square, that is one plus one plus one plus 2 sec square x into tan square x plus sec square x tan square x म्हणजेच बाळांनो 3 sec square x into tan square x, 3 sec square x into tan square x आणि त्यालाच म्हणूया आपण RHS. यालाच काय म्हणूया आपण? RHS. इतकं सुंदर आणि सोपं आहे, नीट बघा. <clears throat> इतकं सुंदर आणि सोपं आहे, नीट पहा. काय काय केलं समजून घेण्याचा प्रयत्न करा. जे जे लिहिले ते ते तुम्हाला कळले का पहा. यस प्रणिता, प्रथमेश, ऋतुजा, <clears throat> अभ्यास यस महत्वाचाच आहे. यश आळगी, हर्षी परकर, यस रंधवे, व्हेरी गुड. आले का लक्षात बघा. लक्षात आला असेल तर यस म्हणा, लक्षात नसलं आलं तर नाही म्हणा. परबत दीक्षा, पुरोगामी माध्यमिक विद्यालय, श्रावणी खटाटे दिसत नाहीये. यस, चला पुढे जातो मित्रांनो. त्याच्याच खालचा प्रॉब्लेम आहे, फार सुंदर प्रॉब्लेम आहे तुमच्यासारखाच. यस, वा वा वा, very good, very good, very good. Come on fast, hurry up. Next problem, prove that tan theta divided by sec theta minus 1 is equal to, sorry, sec theta plus 1 आहे, is equal to sec theta minus 1 divided by tan theta. हे आपल्याला प्रूव्ह करून दाखवायचं आहे. <clears throat> प्रॉब्लेम सेटमधला क्वेश्चन नंबर 5 मधला 8वा क्वेश्चन आहे. आता हाच क्वेश्चन NTS परीक्षेला सुद्धा विचारला जातो. Tan theta divided by sec theta plus 1 is equal to what? कसा क्वेश्चन फिरू शकतो लक्षात घ्या. Very interesting. Yes, LHS <clears throat> tan theta divided by sec theta plus 1, sec theta plus 1. आता मित्रांनो इथे मला सेक थिटा प्लस 1 दिलंय. तुमच्याकडे फॉर्म्युल्यांचे सगळे फॉर्म्युले तोंडपाठ आहेत, सगळे फॉर्म्युले तुमच्याकडे तोंडपाठ आहेत, सगळे फॉर्म्युले तुमच्याकडे तोंडपाठ आहेत. बघा, मी जर याला याच्या कॉन्ज्युगेटने मल्टिप्लाय केलं, sec theta plus 1 into sec theta minus 1, बरोबर? सेक थिटा प्लस वनला कोणी मल्टिप्लाय केलं? सेक थिटा मायनस वनने. टॅन थिटा इंटू याला मल्टिप्लाय केलं सेक थिटा मायनस वन. आता काय घडेल? Tan theta into sec theta minus one divided by a plus b into a minus b. A plus b into a minus b, nothing but a square minus b square. A plus b into a minus b, nothing but a square minus b square. That nothing but sec square theta minus 1. A plus b into a minus b फार मागच्या इयत्तांमध्ये गेलेला फॉर्म्युला आहे. Yes, a plus b into a minus b, nothing but a square minus b square. So sec square theta minus 1. So that equal to tan theta into sec theta minus 1 divided by sec square theta minus 1, nothing but tan square theta. Sec square theta minus 1, nothing but tan square theta, and this tan theta and this tan theta get cancelled. So what is remain? Sec theta minus 1 divided by tan theta, and that equal to RHS. And therefore LHS is equal to RHS मित्रांनो. Therefore LHS is equal to RHS. <clears throat> अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन होता, महत्त्वाचा क्वेश्चन आहे. पुढे जाऊया. त्याच पाचव्या क्वेश्चनच्या टायटल खाली कितवा क्वेश्चन घ्यायचा मला? नववा. पाचव्या क्वेश्चनच्या टायटल खाली नववा क्वेश्चन बघा. प्रॉब्लेम सेटमध्ये तुमच्या tan cube theta minus 1, prove that tan cube theta minus 1 divided by tan theta minus 1, tan theta minus 1, tan theta minus 1 is equal to sec square theta plus tan theta is equal to sec square theta plus tan theta. हे मला प्रूव्ह करायचं आहे. काय काय दिले बघा, मस्त दिले, मस्त एक्झाम्पल दिलंय, सुंदरच आहे. Tan cube theta minus 1 divided by tan theta minus 1 is equal to sec square theta plus tan theta, असं एक्झाम्पल आपल्याला सोडवायला दिलं आहे मित्रांनो. लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. या टाईपची उदाहरणं आपल्याला सोडवताना निश्चितपणे आनंद होतो. कधी जर आपण मनापासून केलं तर. LHS tan cube theta minus 1 divided by tan theta minus 1. Again, you know the formula about a cube minus b cube. You know the formula about a cube minus b cube. Yes, a cube minus b cube, a cube minus b cube is equal to in first bracket a minus b, in second bracket a square plus ab plus b square. A cube minus b cube is nothing but in first bracket a minus b, in second bracket a square plus ab plus b square. म्हणजे काय घडेल बाळांनो इथे? इथे काय घडणार आहे? Tan theta minus 1 <clears throat> in second bracket tan square theta plus tan theta into 1 म्हणजे tan theta plus 1 square means 1 divided by tan theta minus 1. आणि बाळांनो, हा tan theta minus 1, tan theta minus 1 cancel. What is remain? 1 plus tan square theta, 1 plus tan square theta plus tan theta. आता तुम्हाला माहिती आहे 1 plus tan square theta formula तुमच्या डोक्यामध्ये. Yes, 1 plus tan square theta म्हणजेच sec square theta. 1 plus tan square theta म्हणजेच काय येईल? Sec square theta. So याच्या जागेवर काय येईल? Sec square theta plus tan theta and that equal to RHS. इतकं सुंदर आणि इतकं सोपं. वा सुंदर. इंगळे, साक्षीताई आलेले दिसत आहेत बऱ्याच वेळानंतर. साक्षीताई चिकणे, आठवण झाली त्यांना. सर तास घेत आहे, जाऊया बघूयात आहेत का. Sakshi, yes, very good girl. <clears throat> चला ओके, चला पुढे पुढे जाऊया. प्राची रुपनरवर आत्ताशी आलेली दिसते. चलो आगे बढ़ते हैं मित्रांनो, आगे बढ़ते हैं. आता या पाचव्याच प्रश्नाच्या टायटल खाली आपल्याला शेवटचा प्रॉब्लेम घ्यायचा आहे. फार सुंदर प्रॉब्लेम आहे. Prove that sine theta, prove that sine theta minus cos theta plus 1 Divided by sine theta plus cos theta minus 1, sine theta plus cos theta minus 1, sine theta plus cos theta minus 1 is equal to 1 divided by sec theta minus tan theta, 1 divided by sec theta minus tan theta. हे आपल्याला प्रूव्ह करून दाखवायचं आहे. Is equal to 1 divided by sec theta minus tan theta हे आपल्याला काय करून दाखवायचं आहे? प्रूव्ह करून दाखवायचं आहे. हे लक्षामध्ये घ्या. अतिशय सोपं, सहज आपल्याला जमेल असं, काही अवघड नाही. बघा आता बाळांनो, इथे जरा वेगळ्या पद्धतीचा प्रॉब्लेम समोर आलाय. Sine theta minus cos theta plus 1 divided by sine theta plus cos theta plus minus 1 is equal to काय प्रूव्ह करून दाखवायचं आहे आपल्याला? We have to prove that 1 upon sec theta minus tan theta. Then you know the formula, you know the formula. Sine आणि कॉसच्या संदर्भामध्ये एक फॉर्म्युला तुमच्याकडे आहे. Which formula is there? Yes, कुठला फॉर्म्युला आहे? वा, यस, लिहिलाय बघ बऱ्याच जणांनी. यस यस म्हणताय. Sine square theta plus cos square theta is equal to 1. That is the formula, that is the identity. Sine square theta plus cos square theta is equal to 1. Therefore, cos square theta is nothing but 1 minus sine square theta. Therefore, cos theta into cos theta is equal to again a square minus b square. You know the formula, a square minus <clears throat> b square is equal to a plus b into a minus b, बच्चों. Then what you write there? Cos theta into cos theta in first bracket 1 minus sin theta into 1 plus sin theta. 1 minus sin theta into 1 plus sin theta. So shift this cos theta from this side to this side. Cos theta divided by 1 minus sin theta is equal to 1 plus sin theta divided by cos theta. म्हणजेच बाळांनो, 1 plus sin theta divided by cos theta is equal to cos theta divided by 1 minus sin theta.
येस, आता लक्षात घ्या. आता इथे पहा, इथे जर तुम्ही नीट बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल. इथे जर तुम्ही नीट बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल. इथे काय केलंय? इथे 1 plus sine theta, 1 plus sine theta आणि इथे साईन आहे मायनस, म्हणजे या दोघांची केले वजाबाकी. या दोघांचे काय केले? वजाबाकी. त्याला आपण काय वापरणार आहे? न्युमरेटरची सबट्रॅक्शन केली <clears throat> तर आपल्याला डिनॉमिनेटरची पण सबट्रॅक्शनच करावी लागते. हे तुम्ही इयत्ता नववीमध्ये थेरम ऑन इक्वल रेशोमध्ये शिकलेला आहात. समान गुणोत्तराच्या सिद्धांतानुसार या टायटल खाली तुम्ही इयत्ता नववीमध्ये त्याचा अभ्यास केला आहे. म्हणजे मी इथं असं लिहिल, by theorem on equal ratio, समान गुणोत्तराच्या सिद्धांतानुसार, by theorem on equal ratio. या दोघांचे काय करायचे आपल्याला? सबट्रॅक्शन, कारण इथंच दिसतंय. म्हणजे मी असं म्हणेन, 1 plus cos theta minus sine theta divided by cos theta minus 1 plus sine theta is equal to, हे आहे तसंच ठेवलं, cos theta divided by 1 minus sine theta. That is called each ratio. आपल्याला जसं पाहिजे तसं घेऊया, आपल्याला जसं पाहिजे तसं घेऊया, काही काळजी करू नका. हे तसंच ठेवलं. याच्यावरती आपण फक्त काय वापरलं? थेरम ऑन इक्वल रेशो. म्हणजेच बछड्यांनो, म्हणजेच इथे किंवा इथे यातनं हे मायनस केलं असतं तरी चाललं असतं का? बघा, वन प्लस कॉस थिटा नाही आहे, सॉरी, एकच मिनटं, मी ही स्टेप परत एकदा लिहितोय. ही स्टेप मी परत एकदा लिहितोय. परत एकदा पहा, 1 plus sine theta, 1 plus sine theta म्हणजे या न्युमरेटरमधून हा न्युमरेटर मायनस केला, minus cos theta divided by या डिनॉमिनेटरमधून हा डिनॉमिनेटर मला मायनस करायचा आहे, म्हणजे cos theta minus 1 plus sine theta is equal to cos theta divided by 1 minus sine theta. बघा, मी परत एकदा सांगतो. या न्युमरेटरमधून म्हणजे या अंशातून हा अंश वजा केला, 1 plus sine theta minus cos theta divided by cos theta minus 1. हा मायनसचा काय झाला? प्लस. आता बघा, ही स्टेप आली तुमच्याकडे. काय आले बघा, sine theta Minus cos theta plus one divided by sine theta plus cos theta minus one is equal to. आता हे मिळवण्यासाठी आपल्याला त्याच्यावर ॲडजस्टमेंट करावी लागेल. काय ॲडजस्टमेंट करावी लागेल? Divide numerator and denominator by cos theta. So cos theta divided by cos theta, again divided by 1 upon cos theta minus sine theta upon cos theta, sine theta upon cos theta, म्हणजेच sine theta minus cos theta plus 1 divided by sine theta plus cos theta minus 1 is equal to cos theta upon cos theta nothing but 1, 1 upon cos theta nothing but sec theta minus sin theta upon cos theta nothing but tan theta. So that equal to RHS. थोडासा वेगळा प्रॉब्लेम मित्रांनो, यस, थोडासा वेगळा आहे. बुद्धी चालवा, मेंदू घडवा. अँड देअरफोर हे प्रूव्ह झालं. पहा, आपल्याला हे प्रूव्ह करायचं होतं. अशा पद्धतीने आपण प्रॉब्लेम सेटमधले ह्या टाईपचे सगळे प्रॉब्लेम बघितलेत आणि आता फक्त या टॉपिकच्या अंडर काय शिकायचं राहिले आपल्याला? Word problem. Word problem खरं जर आजच घ्यायचे होते, पण आपण ते उद्यावरती घेऊया. यस, आणि उद्याच्या तासाला आपण जातोय वर्ड प्रॉब्लेमकडे. आणि म्हणून डटके अभ्यास करा, सगळ्या गोष्टींचा अभ्यास करा व्यवस्थित. वर्ड प्रॉब्लेमकडे आपल्याला उद्या अभ्यास करायचा आहे. यस, धन्यवाद सगळ्यांना, thank you.